माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येणारे जे तीस पस्तीस दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे चे इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात. तर मला असं वाटतं त्यांनी पुन्हा एकदा आपण सोलापूरकर जरी त्यांनी ह्या गोष्टी केल्या तर सोलापूरकर त्या गोष्टीला बळी पडणार नाही आहे. आणि मी त्यांना विनंती करते की मागचे दहा वर्ष तुम्ही जे काही केलं त्याचा लेखाजोखा आम्हाला लोकांना समोर द्या आणि त्या विषयावर आपण इलेक्शन लढूयात. आणि सोशल मीडियावर काही दिवसापासून दिसतंय की रामराज्य येणार आहे, रामराज्य, तर म्हणजे ते कुठेतरी पावती देत आहेत का की मागच्या दहा वर्ष सोलापुरात रावण राज्य होतं.
मी विकासावर बोलतोय आणि समोरचे उमेदवार त्या ठिकाणी अतिशय खालच्या भाषेमध्ये बोलतायत. त्यामुळे सोलापूरकरांना विकास पाहिजे, हाताला काम पाहिजे, उद्योग आले पाहिजे, सोलापूरचं विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये I T park आलं पाहिजे आणि या सगळ्या मुद्द्याला सोडून आम्ही कुठल्याही वेगळ्या भाषेमध्ये बोलणार नाही. या ठिकाणी आम्ही सोलापूरच्या विकासावरच बोलणार. विकास, विकास आणि विकास हेच आमचं ध्येय आहे. त्या भगिनी आहेत आमच्या आणि हा आमचा संस्कार नाही. येत्या काळामध्ये आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.